जळगांव शहरातील हरीविठ्ठल नगर येथील माहेर असलेल्या विवाहितेला सासरी बारीवाडा येथे पैशांसाठी मारहाण करून शारीरिक व मानसिक छळ केल्याचा प्रकार उघडकीला आला आहे. या संदर्भात रामानंद नगर पोलीस ठाण्यात पतीसह सासरच्या मंडळींनी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की, जळगांव शहरातील हरीविठ्ठल नगर येथील माहेर असलेल्या पूजा ललित अडबाल वय सत्तावीस यांचा विवाह जळगांव येथीलच बारीवाडा येथे ललित रवींद्र आडबाल यांच्याशी झाला आहे. लग्नाच्या सुरुवातीचे सहा महिने चांगले गेले. त्यानंतर विवाहितेला माहेरहून पैसे आणावे अशी मागणी केली. दरम्यान विवाहितेने माहेरहून पैसे आणले नाही याचा राग मनात धरून तिला चापटाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून शारीरिक व मानसिक छळ केला. सासू आणि नणंद यांनी देखील त्रास दिला. या त्रासाला कंटाळून विवाहिता माहेरी निघून आल्या. दरम्यान रामानंदनगर पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दिली आहे. त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून ललित आडबाल, सासू शकुंतला आडबाल दोन्ही राहणार बारीवाडा जळगांव आणि नणंद निलिमा पिरदीप बारी राहणार नवसारी गुजरात अशा तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सुनील पाटील यांचा report, Buland police times, Jalgaon.